तर नमस्कार मंडळी, मी मयूर वाडकर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय प्रेरणादायी आणि ऐतिहासिक सफर म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ स्थळ वधू येथे. तर चला मग आपण एक्सप्लोअर करू छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ. तर आता आपण आलो ते गेट जवळ महाराजांच्या समाधीच्या. इथून आपण आत जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता पिक्चर रिलीज आता छावा, त्यामुळे भरपूर लोक आली आहेत तिकडे समाधीला भेट देण्यासाठी. आता इकडे बघू शकता ते घोषणा वगैरे देत आहेत. तर संभाजी महाराजांचा हा संभाजी महाराजांचा एकदम हुबेहूब असा दिसणारा स्टॅच्यू, पुतळा वगैरे. आता आपण जाणार आहोत धर्मवीर संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी. थोडी माहिती बघू शकता. ही थोडीफार माहिती दिली आहे महाराजांबद्दल, कसे काय त्यांचा मृत्यू झाला वगैरे. हा तुम्ही बघू शकता महाराजांची समाधी इथे बांधलेली आहे. तर तिथून त्याच्याच बाजूला आपला स्वामीनिष्ठ का कवी कलश यांचे पण समाधी बांधलेली आहे. त्यांना पण वीरमरण आलं म्हणून त्यांना पण मारलं. तिथून आम्ही गेलो ते महाराजांच्या तिकडे काय काय वस्तू ठेवल्या आहेत महाराजांच्या. तर तिथून आतमध्ये जाता जाता मोठासा गेट लागला, लोक भरपूर आले. ते सुंदर असा परिसर. तर काही शिवप्रेमी आपल्याला लहान मुलांना माहिती देत होते छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, कसे काय त्यांनी त्यांचे विचार होते, कसे काय त्यांचे वागणे होते आणि कसे काय ते यशस्वी ठरत होते आपल्या रणनीतीत. तर सुरेख असं चित्र पण काढलेलं होतं महाराजांचं इकडे, बघू शकता किती सुंदर आहे. इथे तुम्ही बघू शकता महाराजांचे शस्त्रे, त्या काळची शस्त्रे केवढी लांब होती आणि सुरेख होती. महाराजांनी वापरलेले ढाल वगैरे, भाला, त्याच्यानंतर अशा प्रकारे बाण वगैरे सगळे ठेवलेलं आहे इकडे, वाघनखे वगैरे ठेवलेले आहेत. ते तिकडे सुरेख अशी महाराजांची मूर्ती पण होती शिवाजी महाराजांची. अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.